माझे गुरुजी खूप गोड सांगतात. भागवताचा अर्थ काय? भारतस्य भूषणंभू गतिरस्य दुरत्तया वरिष्ठम सर्व शास्त्रेषु तरंती भव भारत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
महाराज त्यांच्या मुखातून आपण ऐकलं, या कथा श्रवण झाल्याच पाहिजे. रामायण असेल, श्रीमद भागवत महापुराण कथा असेल, आणि पुढेही वंदनीय महाराजांच्या मुखातून आपल्या सर्वांना आनंद वाटेल की काही दिवसातच महाशिवपुराण कथाची श्रवण कथा सुद्धा आपल्याला श्रवण करायला मिळणार आहे. खूप मोठं भाग्य आहे महाराज. या फक्त कथा म्हणून कधीच ऐकू नका, त्या कथेतून आपल्याला काय ग्रहण करता येईल हे जरूर ऐका. श्रीमद भागवत महापुराणामध्ये 24 प्रकारचे आपल्याला श्रोते सांगितलेले, जास्त वाढवणार नाही, पण प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये कल्याण कसं होईल हे घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. माझ्यासाठी हिताचं काय असेल हे आपण स्वीकारलं पाहिजे. मी नेहमी सांगतो, आपण ऐका. या कथा म्हणजे फक्त कथा नाहीत महाराज. रामायणाचार्य गुरुवर्य संजयजी महाराज पातूरपूर खूप गोड सांगतात, रामायण फक्त कथा नाही, रामायण म्हणजे मंदिरातल्या देवतेची कथा नाहीये. पुन्हा सांगतो, रामायण म्हणजे मंदिरातल्या देवतेची कथा नाहीये, तर प्रत्येक घराला देवघर बनवण्याची कथा जर काही असेल तर ते रामायण आहे महाराज. आपल्या जीवनाचा उद्धार कसा होईल, कसं आपल्याला जीवन जगता येईल आणि काय आपण जीवनामध्ये आदर्श घेतला पाहिजे ती शिकवणारी कथा आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
म्हणून आपण सर्व विद्वान श्रोते आहातच. मलाही आनंद वाटला आपल्या समोर सेवा करण्याचा योग आला. अत्यंत गोड नियोजन आहे आणि वेळेच्या आत मला कीर्तन सेवा समर्पित करायची आहे. वेळ कीर्तनाला जरी विलंब झाला तरी आपण टेन्शन घेऊ नका. माझी गाडी बरोबर आ करायच्या आतच थांबेल. श्रोतांनी आ करायच्या आत आपण काळजी करू नका. तुम्ही मला सर्वजण नाराज दिसतायत, का नाराज आहेत तुम्ही? तुमची तब्येत बरोबर नाही का? तुम्ही नाची नाची थकी घ्यात खरं देखायला घेत डीजेना पुढे. हा, म्हणून महाराज काही नाराजगी वगैरे नाही ना तुमची? नाही ना? थंडी वगैरे जाणवते का थोडी तुम्हाला? तसंही काही नाही ना? का मग तब्येत देखील नाराज होई घेत तुम्ही? आणि प्रत्येक गावाचं बरं का दादाश्री, मी नेहमी सांगतो, माझी तब्येत पाहिल्यानंतर बऱ्याच लोकांना असं वाटतं 2 तास कीर्तन करेल का नाही बास. पण मी नेहमी विनोदात सांगतो, तुम्ही तब्येतीवर अजिबात जाऊ नका. ही गाडी प्लॅटिना आहे, प्लॅटिना गाडी प्लॅटिना आहे, ॲव्हरेज मजबूत देते. फक्त प्रॉब्लेम एकच आहे, मेंटेनन्स खर्च खूप आहे तिला. काय हरकत नाही, गोड चिंतन सेवा आपल्याला करायची. आपल्या चेहऱ्यावरती प्रसन्नता मला अपेक्षित आहे. मला जास्त काही येत नाही, मी तुमचा मुलगा आहे. आपल्या मातृ अंतकरणाने पितृ अंतकरणाने वेडे वाकडे माझे बोबडे बोल शब्द आपण स्वीकारा आणि आपण जशी कृपेची प्रासादिकता मला द्याल त्या प्रकारे कीर्तन सेवा करण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
आता ऐका, सातव्या क्रमांकाची सेवा आहे. वारकरी संप्रदायाचा अलिखित दंडक आहे, असं कुठेही विधिविधान नाही, लिहिलेलं नाही की सातव्याच्या दिवशी मागणीच झाली पाहिजे, पण संप्रदायाची परंपरा आतापर्यंत आलेली आहे आणि त्या परंपरेमुळे असा नियम आहे की पहिल्या दिवसाच्या कीर्तनकाराने भगवंताचं नाम चिंतना प्रकारे अभंग घ्यावा किंवा भगवंताचं वर्णन करणारा अभंग घ्यावा, नंतर भक्ती असेल, संतपर असेल, द्वैतपर असेल, अद्वैतपर असेल आणि नंतर सातव्या क्रमांकाची सेवा ही मागणीने असावी. म्हणून आजच्या कीर्तनासाठी मी मागणीपर प्रकरणातील अभंग आपल्या सेवेकरता घेतलेला आहे. आता प्रस्तावना करतोय, ऐका. मागणी आणि संत हे न जुळणारं समीकरण आहे. आपल्या जीवनामध्ये संत कधी मागत नाहीत आणि मागतात ते संत नाहीत. मग जर महाराज संत मागणी करत नाही, मग मागणीपर प्रकरणातील अभंगांची निर्मिती कशी झाली याचं कारण सांगतो आणि संत का मागत नाही त्याचे कारण आपल्या समोर मांडणार आहे. भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मागणी आणि संत या दोन गोष्टी परस्पर विरोधी आहेत महाराज. कुठल्याही दोन गोष्टी एकत्र येण्यासाठी महाराज शास्त्र आपल्याला सांगतं समानशीले व्यसने सुशक्कम. दोन कुठल्याही व्यक्ती गोष्टी एकत्रित येण्यासाठी आवर्जून गोष्टी आवश्यक असतात. त्याच्यामध्ये एक व्यसन एक असलं पाहिजे आणि दुसरं शील एक असलं पाहिजे. या दोन गोष्टी जिथे एकत्र येतात तेच दोन पदार्थ एकत्र नांदतात, अन्यथा नांदतच नाही. मग संत हे मागणीच्या विरोधातील आहेत. संत कधी मागत नाही. या दोन गोष्टी एकत्र आल्याच कशा? दोन विभिन्न गोष्टी एकत्र येणं खूप अवघड आहे महाराज. भजनी मंडळात तुम्हाला पेताळ कधी दिसणार नाही आणि पेताळांमध्ये भजनी मंडळाचे लोक तुम्हाला दिसणार नाही. आता प्रॉब्लेम असा झालाय, बरेच पेताळ भजनी झाल्यामुळे आणि बरेच भजनी त्यामुळे आता कोण कुठे जाईल याचा भरोसा नाही. पण दोन विभिन्न असणारे गुणधर्म असणारे पदार्थ एकत्र येणं अत्यंत कठीण असतं. तुम्ही पाण्यामध्ये पाण्याला मिसळू शकतात पण पाण्यामध्ये रॉकेलला मिसळू शकत नाही, कारण की दोघींची आवड वेगळी आहे महाराज. त्याच्यामुळे हे दोन एकत्र कसे आले आणि संत हे मागणीला विरोध का करतात त्याचं कारण मी आपल्या समोर मांडतोय. भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
संत का मागत नाही त्याच्यासाठी शास्त्राने काही कारण आपल्यासाठी दिलेले आहेत. सर्वांगाचे कान करून आपण माझ्याकडे लक्ष द्या, म्हणजे आपल्यापर्यंत मला पोहोचता येईल. संत का मागत नाही त्याचं पहिलं कारण मी आपल्या समोर मांडणार आहे, त्यांच्या परंपरेला विरोध आहे.
संतांची परंपरा ही मागण्याची अजिबात नाही, त्याच्यामुळे ते विरोधात आहे. दुसरी गोष्ट, संत का मागत नाही त्याचं कारण आहे संतांचा स्वभाव हा मागण्याच्या विरोधातला आहे. दुसरी गोष्ट, संत का मागत नाही याचं तिसरं कारण सांगतो, निरंकुशा नावाची तृप्ती संतांकडे असल्यामुळे संत भगवंताकडे मागत नाही. आणि चौथी गोष्ट, संतांना मागणी का करत नाही त्याचं कारण सांगतो, भगवंताविषयी असलेलं निरातिशय प्रेम या चार गोष्टींचा विरोध असल्यामुळे संत भगवंताकडे मागत नाही. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
त्याच्यातली पहिली गोष्ट आपल्या समोर मांडतो, परंपरेला विरोध. संत देवाकडे का मागत नाही? कारण की संतांची जी परंपरा आहे ना महाराज, ती मागणीला अनुकरून नाही.
काही मागणे आम्हानुचित काही मागणे अमानुचित.
काही मागणे अमानुचित. काही मागणे अमानुचित.
हो वडिलांची रीता जाण तसे,
वडिलांची रीत जाण तसे,
वडिलांची रीता जाण तसे,
वडिलांची रीत जाण तसे.
काही मागणे अमानुचित, काही मागणे अमानुचित.
काही मागणे अमानुचित. काही मागणे अमानुचित.
गोड आवाज आहे माणसाचा, हृदयापर्यंत पोहोचणारा आवाज आहे. समर्पक प्रमाण आपण दिलं त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. काही मागणे आम्हा अनुचित का? आमच्या जी परंपरा आतापर्यंत आलेली ना ती मागण्याची नाही, मागणीच्या विरोधातली. माणसाला दोन प्रकारची परंपरा असते, एक विद्यावंश एक असतो आणि एक मलवंश किंवा त्याला आपण रक्तवंश म्हणतो. आपण विद्यावंशाला जास्त प्राधान्य देतो, त्याच्यामुळे त्याच्यातला एक प्रसंग आपल्यासमोर मांडतो आणि पुढे चालतो. लक्ष देऊन ऐका. वंदनीय महाराष्ट्रांच्या मुखातून आपण आता कथेत प्रसंग ऐकला असेल. चरित्र येतं भक्तामध्ये भक्त प्रल्हादांचं. आपल्या विद्यावंशामध्ये सर्वात पहिले जर भक्त कोणी असतील तर त्यांचं नाव भक्त प्रल्हाद आहे. भक्त प्रल्हादाचं चरित्र महाराष्ट्रांच्या मुखातून आपण सविस्तर ऐकलं. मी फक्त स्पर्श करतो आणि पुढे चालतो, लक्ष देऊन ऐका. भक्त प्रल्हाद भगवंताचं नाम चिंतन करायचे, मात्र त्यांचे जे वडील आहेत हिरण्यकश्यपू यांनी आपल्या संपूर्ण नगरीत सांगितलं की भगवंताचं नामस्मरण कोणी करायचं नाही. पण भक्तच ऐकायला तयार नाही. हिरण्यकश्यपूच्या कुळात जन्माला आलेला त्याचाच मुलगा प्रल्हाद मात्र भगवंताचं नाम चिंतन सोडत नाही. काय विशेष असावं? माझा सर्व मातृवर्गाला एक प्रश्न आहे. वडील जर पाहायला गेले तर राक्षस आहे आणि घरात जो मुलगा जन्माला आला तो भक्त आहे, तर मला प्रामाणिक उत्तर द्या मातृवर्ग. भक्त शिरोमणी प्रल्हाद जन्माला आले, ते भगवंताचे भक्त निघाले, याच्यासाठी सर्वात जास्त श्रेय कोणाला जातं? आ बोलत नाही तुम्ही, तुम्ही असं गुंगाई जाईल ती किराणात मला थोडसा काय मत आहे? त्याचं कारण मी आपल्याला सांगतो मातृवर्ग. आपला मुलगा भक्त निघावा का अभक्त निघावा याचं सर्व श्रेय आईला जातं महाराज. आईच्या उदरामध्ये जेव्हा बाळ असतं त्या बाळाला संस्कार देण्याचं काम आई करत असते. आणि आई जसं आपल्या बाळाला संस्कार देईल, जसं त्याला वळण लावेल, तसा तो मुलगा भविष्यात घडत असतो. म्हणून माझं सर्व आईंना विनंती आहे, आपण आपल्या बाळाला असा संस्कार द्या की आपण गेल्यानंतर जसं या समस्त परिवाराने पितृऋणातून मुक्त होण्यासाठी हा भक्ती महोत्सव केला, तसं आपण गेल्यानंतर आपल्या मुलांनाही असाच कार्यक्रम केला पाहिजे, एवढी माझी विनंती आहे तुम्हाला. चांगले संस्कार नाही दाखा वाशात तर मानलंय सण वाजाण्याचं बैजबरी नाही आहे. तुम्ही जोराने वाजवायचं असेल चांगला रिस्पॉन्स द्या, मला जरा बरं वाटतं. मग असं नेमकं कोण निवडी बा मला काही सासू लागी राहणार नाही महाराज ना. कोणकडे मतदान जास्त आहे काही नाही, मला तर नोटावाला जास्ती देखील राहणार त्यांना, म्हणजे नोटा नाही बरं, बटन नोटा ते सांगतोय मी तुम्हाला. आता लक्ष देऊन ऐका आणि माझी विनंती आहे तुम्हाला, कीर्तनाला बसले ना थोडं प्रसन्न बसा, आयुष्यभर दुःख आहे हो, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत टेन्शनच टेन्शन आहे. माझी एक विनंती असते, या धर्ममंडपात येताना आपण आपली चप्पल बूट पादत्राणे जिथं सोडून येतो ना महाराज, सर्व संसार तिथंच सोडून यायचा आहे. इथे बसले की भगवंताच्या कार्यक्रमाला जरा प्रसन्न बसायचं.
थोडं स्माईल आणा तुमच्या चेहऱ्यावर, थोडी स्माईल आणा. वा वा वा, काय हसताना गोड दिसता तो. असं वाटत तुम्हाला फोटो काढो आणि व्हॉट्सअपली डीपी ठेवू बा, असं घरमान लावा म्हणा मी अजून आरडाखाले <laughs> नाही का. गोड माणसं आहेत. आणि ऐका, मी तुमचा मुलगा आहे, माझी विनंती आहे तुम्हाला, मी काय तुम्हाला मार्गदर्शन करणार नाही. एखादा प्रसंग आवडला ना तर हो म्हणायचं, वा महाराज छान, असं असं म्हणायचं. नाही आवडला तर नकार द्यायचा. हसवणारा असला तर मन मोकळं हसून घ्यायचं, रडवणार असला हसेल. तुम्ही असा बठेल की जसं दगडच ना समोर बोली राहू बा मी. ती एक मन आहे महाराज, पण मी काही सांगत नाही तुम्हाला त्या ते. पण एक थोडा हावभाव जर दिला तर मला बरं वाटेल. माझी तब्येत बरोबर नाही आणि तुमले देखील सण असं वाटा ना मन पावशेरभर वजन परत कमी होई जाई का काय, मला टेन्शन लागणं. आणि थोडंसं रिस्पॉन्स दिसेल तर म्हणून पैभर रंगत वाढी तरी जाई. बरोबर आहे की नाही? मस्त बस. आता कसं गोड वाटतंय बरं, बरोबर आहे की नाही? तुम्ही असा बटेल जसं मन साखरपुडा लिहिलेत बा, बोलावसो तुमले नक्की पोर तर भेटू द्या, बरोबर आहे की? आई बरं बागी बागी बरोबर ऐकू जाई ना, जोरमाच बोलेला ऐकू जात नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जाऊ द्या, आपला पण टाइम कमी आहे. <laughs> ऐका, आई वडिलांचं कर्तव्य मुलाला चांगले संस्कार दिले पाहिजे. आपण एक बातमी पाहिली असेल, मला वाटतं 7 वर्षाचा मुलगा आहे आणि त्याची ज्ञानेश्वरी कंठस्थ आहे दादासाहेब. त्याचं नाव आहे सोहम नावाचा तो मुलगा एक वारकरी, म्हणजे आमच्यासाठी तर ते खूप मोठे महात्मे आहेत. 7 वर्षाचा मुलगा आणि त्याची ज्ञानेश्वरी कंठस्थ आहे, त्याची मुलाखत घेतली न्यूज चॅनलवाल्यांनी आणि प्रश्न विचारला की एवढ्या कमी वयात ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी विद्वान माणसाकडनं पाठ होत नाही. आवर्जून सांगतो तुम्हाला, तिथं तुम्हाला जर असं वाटत असेल माझा खूप पाठा असेल आणि मी सहज पाठ करून घेईल, माझी ग्रहणशक्ती चांगली आहे, तर मी तुम्हाला शब्द देतो तशी ज्ञानेश्वरी पाठच होणार नाही. ज्ञानेश्वरी पारायण घडण्यासाठी सुद्धा भाव असावा लागतो महाराज, तरच ज्ञानेश्वरीचं पुण्य असल्याशिवाय गंमतच नाही.
भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी.
आय बाबा धरोनिया आय वाचे ज्ञानेश्वरी. आय बाबा धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी.
हो भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी,
बाबा धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी.
कृपा करी हरी तयावरे,
कृपा करी हरी तयावर.
हो कृपा करी तरी तयावरे,
कृपा करी हरी दयावरी.
भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी.
भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी.
चालतं. भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. भाव घेतल्याशिवाय ज्ञानेश्वरी कंठस्थ होणार नाही. त्या मुलाला प्रश्न विचारण्यात आला की एवढ्या लवकर तुमची ज्ञानेश्वरी कंठस्थ कशी झाली? तर त्याचं मागचं कारण मी आपल्यापर्यंत पोहोचवतो. त्याच्या आईने सांगितलं, हे सुहम नावाचं बाळ जेव्हा माझ्या उदरात होतं तेव्हा 108 पारायण मी ज्ञानेश्वरीची केली, म्हणून त्या बाळावर तसे संस्कार झाले. बरोबर आहे की नाही? बाळ जन्माला कसं येईल हे ठरवणं आईच्या हातात आहे. मी नेहमी सांगतो, आपल्यापर्यंत 2 मिनिटात पोहोचवतो, लगेच पुढे जाणारे ऐका. जेव्हा आऊसाहेब जिजाऊ मातांच्या उदरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते तेव्हा शहाजी राजे जवळ येऊन त्यांना डोहाळे विचारायचे, जिजाऊ तुम्ही मातृत्वाच्या वाटेवरती आहात, तुम्ही आई होणार आहात, कुठले डोहाळे तुम्हाला येतात तुम्ही मला कळवा, मी तुमचा प्रत्येक डोहाळा पुरवायला समर्थ आहे. आई साहेबांनी सांगितलेले डोहाळे ऐका आणि लक्षात ठेवा. आई साहेब सांगतात, आम्हासी वाटते वाघावरी बैसावे, आम्हासी वाटते रणांगणी लढावे, आम्हासी वाटते शत्रूसी वधावे. असे डोहाळे आई साहेबांना आले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. फुकट नाही. आताच्या आईला जर विचारलं, आई आता आईच राहिने नाही, आई कधी गायब होई गई, आता मम्मी मम्मटली, अवघड काम आहे. तुम्ही मातृत्वाच्या वाटेवरती आहात, आई होणार आहात, काय डोहाळे आहेत तुम्हाला? आमची आई आम्हाला उत्तर देते, महाराज महाराज आम्हासी वाटते भिंतीची पोपडी उचडून उचडून खावे, आम्हासी वाटते मुलतान मातीचे ढेकडे खावे, मुलतान मातीचे ढेकडे खाऊन डेबरे डाबरेच पोरे जन्माला येतील. अवघड आहे. म्हणून मुलं चांगले जन्माला येण्यासाठी आईवडिलांचे संस्कार असले पाहिजे. माझा मुद्दा लक्षात आला का तुम्हाला? कयाधू मातेने भक्त प्रल्हादांवर आपल्या गर्भातच चांगले संस्कार दिले, त्याचा परिणाम तो मुलगा तसा झाला. लक्षात असलं पाहिजे. आई वडिलांवर संपूर्ण जीवन असतं महाराज अवलंबून. उगाच एवढा सर्व मोठा कार्यक्रम होत नाही. वंदनीय महाराष्ट्रीने मला इतकं प्रेमाने सांगितलं की महाराजजी आतापर्यंत मी बरेच कथा केल्या, बरेच कीर्तन केलं, पण जेवढं प्रेम आम्हाला हरिओम नगरमध्ये भेटलं तेवढं कुठेच पाहायला भेटलं नाही. महाराष्ट्रांचे वाक्य तुमच्यासाठी. एवढा प्रेमळ परिवार हे कमवावं लागतं, हे पेरावं लागतं, मला सोपं नाही, सहज नाही. एवढा मोठ्या उत्साहाने हा एवढा सप्ताह केला, खूप आदर्शाची गोष्ट आहे. असे मुलं घडवण्यासाठी आईवडिलांचे संस्कार चांगले राहतात. अवघड काम आहे, अवघड.
एक माय ते ना पोर गेले, तुमले ऐराणी समजस ना? हा, मग ऐका. त्यान पोऱ्याले मन फला येऊन मान धरीसन बैजबरी उभं कर. महाराज, याला काहीतरी सांगा म्हणे तुम्ही. म्हणतो, याला काय सांगू मी? हो, सकाळी उठ ना तसं मोबाईल देखस म्हणे, आणि झोपमा बी तो पबजीच खेत रास म्हणे. काय करू, काही समजाले मार्ग नाही. आता काय समस्या आहे, काहीतरी सांगा म्हणे. म्हणता, एक प्रश्न विचारू का तुमले? विचारा ना महाराज. हवा जेव्हा तुमच्या उदरात होता तेव्हा तुम्ही काय करत होते म्हणे. महाराज, तवे नवीनच तेच नाही मला मोबाईल लिहि दिला होता म्हणे. म्हणता, त्यांना जाऊ परिणाम आहे माय, <laughs> याला तुम्ही गर्भातूनच ट्रेन करून आणलेले, तो कसं काय सुधरी? बरोबर आहे की नाही? त्याला सुधरवणं आपल्या कामात आहे. माय जसं वागी तसं पोरे वागी ना हो. सांगा ना काय मी का, बरोबर आहे की नाही? मन पाय मुडना, कोणीतरी मोडापेक्षा मुडना बरं, मोडेलपेक्षा मुडेल चांगला रास, मोडेलपेक्षा मुडेल चांगला. दात पडणं चांगलं आहे कोणीतरी पाडापेक्षा. आज पाडणं लावतात तुम्ही, हा, बरोबर आहे की नाही? <laughs> ऐका, पाय फ्रॅक्चर झाला, बाहेर जाता येत नव्हतं, ते मोठं प्लास्टर होतं. खाली उतरताना लंगडी खेत खेत उतरणं पडे माले, म्हणजे मना वजनपेक्षा ते प्लास्टरनं वजन जास्त होई गं इथं. उतरू तसं अंगणमा मनास पुतण्या माल गलीमा देख की जवळ उभा राहायचं, माल सांगे घोडा लंगडा घोडा. अरे बडा महाराष्ट्र मन पाय पडस नाही, मनास पुतण्या मला घोडा म्हण. दोन चावा याय मग बाहेर निघू त्याला घाबरीसन मी बाहेर जाऊन टाइम बदला टाका अंधारा माझा. तो एवढा चॅप्टर शेवट पुतण्या कोण होता महाराज तो असं आहे. तो घर येसन मला म्हणे महाराज घोडा लंगडा घोडा. मला लय वाईट वाटलं. मी त्याच्या मम्मीला बोलव म्हटलं, वहिनी आता या. म्हणे काय अहो तुमना पोरगा, अरे याला काही वय नाही का, याला काही शिकवलं का तुम्ही, याला काय करता का? म्हणे काय झालं? अरे उठला की सकाळ संध्याकाळ घरी बसला मला घोडा म्हणायला येतो म्हटलं तो. त्या वहिनीने त्याला असं पकडलं, मूर्ख बावळट बॅकली जनावर, तुझा वरचा मजला खाली आहे का, तुला काही अक्कल आहे, तुला काही कळतं का? अरे तुला साधा कॉमन सेन्स नाही, अरे तुला फक्त घोडा आणि गाढवातला फरक कळत नाही. समज ना का? समज ना तर बरं, नाही तर बट्टी विरा निकाल दी काही समजायच्यात ग. तो काय म्हणे आणि ती वहिनी काय म्हणे, बोलले ना तुम्ही बी, तुमना गावमा येले मी.